ए अगं आणखी नाश्ता झाला का नाही? किरण नाश्ता आण चल.
हम्म जरा कळ सुद्धा निघना. सकाळ झाली की सारखा आणा नाश्ता.
आणि इतका वेळ लागतो का? मी काय भिताडासंग बोलत होतो. आण लवकर नाश्ता, चल जायचंय मला.
सकाळ झाली की झाली सुरुवात लगेच आणा नाश्ता. नाश्ता पाहिजे ह्यांना.
अग झालं का नाही? चल आणखी.
हम्म आली. दिवस उगवल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत नाश्ता घ्या नाश्ता.
हे काय नाश्ता आहे होय? आधी पाणी देत नाही ती, आधी नाश्ता काय पोहे गरा शिरा आणायचा असतो का? आली पाणी घेऊन, काय डोकं बी काय का नाही? जा नाश्ता घेऊन ये. का शिकवलंय का नाही काय घरच्यांनी?
तुम्ही नका मला सांगू, मला सगळं शिकवलंय आणि मला सगळं येतं पहिल्यापासून, कळलं का?
काय येतंय तुला पाणी घेऊन आली या?
घरात काय असलं तर माणूस नाश्ता आणल ना.
का बरं घरात एवढ्या मोठ्या घरात काय नाही होय?
तुम्हालाच माहित आता, तुम्ही किराणा भरला का वेळेत कधी?
घरचं सगळं तू बघती, ती तुझं तू बघायचं. घरात किराणा हाय नाही हे तुझ्याकडे असतं का नाही?
हा, पाटलांनी पैसे दिले तर बायको किराणा भरल ना. पाटील सारखं घराच्या बाहेरच. सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजल्या तरी घरात पाय थांबतोय का तुमचा?
मला बाहेरची काम असते, मला गावातही जावं लागतं, मला घरचं बघाय नाही वेळ.
हो, तुम्ही गावचा ठेका नाही का घेतला उचलून? तुमच्याशिवाय पान हलतंय का गावचं गावा?
आणि मग बघायला लागतंय.
मग काय काय करता गावात जाऊन तुम्ही? त्याला चहा द्यायचा सोडून वडापाव देणार. एखाद्यानं नुसता चुना मागितला तर त्याला चुन्याची पुडी, तंबाखूची पुडी बी देणार.
हाय आपल्याकडं म्हणून माणूस देत.
हो, ह्या गुणानं तर ही दिवस आल्यात आहे घरात. आण खाया माग झालोय आता आपण. तुमच्या अशा वागण्यानंतर रस्त्यावर यायची वेळ झाली.
कशाने रस्ते होती ग? अजून मी आहे की.
हम्म हा मी पण जिथं दाखवायचं तिथं दाखवत नाही, इथं घरातच दाखवा फक्त. आ सकाळ धरणं शंभर वेळा त्या मावशीचा फोन आला, ती उचलायचा धडा झाला का तुमचा? आणि मी हाय की, कशाला मी हाय की? फोन आला की किरण धर, नाहीतर बघताय लगेच असा ठेवताय.
काय सारखं ते मावशीचा फोन आलाय फोन आलाय सांगते. येऊ दे आला तर बघतो माझं मी काय आहे ती. मावशीचं नाव काढून सगळ्या रंगाचा बेरंग करते. मला बाहेर जायचं होतं. ए मावशी मावशी येऊ दे आली तर मी काय तिला भेटतोय तवा. मावशी मावशी करतीय.
लय सारखं म्हणताय ना मी हाय मी हाय. सकाळीच मावशीनं फोनवर सांगितलं या मला आजची आज सगळं पैसे पाहिजे ते. हा काय करताय? आणि त्यांनी सांगितलंय तसंच त्या मावशी करते त्या. मला एवढं आणि त्या कशा बोलत होत्या तुम्हाला काय सांगू आता. माझा जीव मगाशी घाबऱ्या घुबऱ्या झालता फोन उचलल्यावर.
असू दे असू दे चल.
काय असू दे असू दे, त्यांनी सांगितलं या मी आल्यावर मला जर पैसे नाही तर मिळालं तर हाय असं तुम्हा दोघाला कपड्यानिशी घरातनं बाहेर काढील आणि घराला कुलूप लावील. मग तुमचं तुम्ही ठरवा काय करायचं.
कुलूप लावती कुलूप, तिला येऊन देच, बघ तुम्ही कशी कुलूप लावती ती. मला सांगती कुलूप लावती म्हणून.
हो, तुम्ही इथंच फक्त बोला. मला इथल्या शेजारच्या बायकांनी सांगितलंय ती बाई लय डेंजर आहे म्हणून.
आ कोण बी येऊन दे, तिला काय घाबरते वे मी.
त्या जसं बोलतात ना तसं करते त्या, कळलं का? आल्यावरच कळल तुम्हाला.
आ त्यांना बी कळेल मी म्हणजे काय आहे ती. येऊ दे.
अहो ती बाई आली काय कुणास ठाऊक.
अगं ती नसल आली.
थांबा मी बघते.
ए थांब थांब मी बघ.
थांबा दहा मिनिटात कॉल करते.
अगं तीच बया आली या.
मी म्हणत होती का नाही तुम्हाला ती येईल म्हणून, तुम्ही लई हे करत होता. आता काय करायचं सांगा.
ए बया बघ आता तुझ तुझं काहीतरी
आता मी काय बघू, मगाशी तर लय वाघावानी डरकाळ्या फोडत होता.
मागाचं सोड, आताच बघ बया ती आली या. तुम्ही आहे इथं माग कसं तिला कटवायचं तसं कटव बाहेरच्या बाहेर.
हम्म
सांगू नको तिला मी घरात आहे म्हणून.
हम्म आता कशी शिळी झाली.
काय बोलू नकोस तू.
उघडू का?
मी दिसत आहे ना?
नाही.
बघ बघ काय काय हळूच दरवाजा बाहेर कटव.
का ग दरवाजा उघड लावायला उघडायला एवढा वेळ लावती या?
अहो ती मावशी मी किचन मध्ये काम करत होती.
हो काम करत होती पण का म्हणदार ला उघडायला एवढा वेळ लावती या?
नाही ती आवाज आला
हो तू ही का म्हण करती मला आत का म्हण येऊन दिना?
नाही. या की
का बरं या की उघड दार उघड. कुठे गेला तुझा नवरा?
ते तुमचा पैसे जुळवाय गेले ते बाहेर.
किती दिवस जुळावतोय पैसे?
अहो मावशी ऐका की, तिथं नका बसू, तिथं बस.
का नाही इथं बसू दे की.
नाही तिथं चहा सांडलाय मग ते स्वच्छ.
मी आता जाणारच नाही पैसे घेतल्याशिवाय इथनं. किती दिवस झालं चाललंय पैसे देतो पैसे देतो पैसे देतो. तू तर रडायचं पडायचं सोंगच करू नको. पैसे द्यायचं म्हणजे द्यायचं, मला माझं पैसे पाहिजेत.
अहो द्यायच्यात मावशी ती.
तू तुझ्या नवऱ्याला सांगितलं नाही का ती मावशी येणार आहे पैशाला, तिचं तिचं पैसे देऊन टाक म्हणून?
अहो ऐका की मावशी, ती बाहेर गेल्यात तुमच्या पैशाची जुळवा जुळव करायला.
आता म्हणती तू तुझा नवरा पैशाची जुळवाजुळवी करायला गेलाय. एवढ्या वर्ष काय केलं तुम्ही? चार पाच वर्ष झाले पैसे घेऊन बसलाय, किती दिवस झालं? काय करायचं पैशाचं? रडली बिडली माझ्या वासर होणार नाही काय? रडली बिडली तरी काय होणार नाही. चल त्याला फोन लाव, बघ कुठं आहे ती, बघ लवकर कुठं आहे ती.
नाही त्यांचा मोबाईल खराब झालाय.
काय सकाळी मी केला तेव्हा त्याचा फोन वाजत होता, आता लगे खराब झाला. ही तुम्ही दोघांनी मिळून बनवा बनवी ठरवली का?
नाही
मग लाव लवकर फोन. माझा फोन त्यानं ब्लॉक केलाय, चालत नाही म्हणून मला इथपर्यंत यायला लागलंय. लाव पडदिशी. रडून तू रडली न पडली न काय झालं तरी फरक पडणार नाही. मी पैसे घेतल्याशिवाय आज जाणार नाही.
ऐका की मावशी, ते आलं का नाही मी त्यांना घेऊन तुमच्या घरीच येते. अहो
नाही जमणार. घरी येऊन काय करायचंय? मला पैसे पाहिजेत.
पैसे पाहिजेत. काय ठरलंय तुमचं सांग.
द्यायचंच आहे तुमचं पैसे, पण ते आल्याशिवाय मी काय सांगणार आहे तुम्हाला.
ती येस्तवर मी इथंच बसून राहते.
बरं ऐका की मावशी, माझं कालवण तेवढं गॅसवर आहे, मी आली दोन मिनिट.
हम्म शिजव शिजव कालवण, बघती तुझं कालवण. आमचं पाच वर्ष झालं तुझा नवरा कालवणच करतो या. शिजव तुझं कालवण. हॅलो हॅलो, काय झालं रे? हॅलो, आवाज येतोय का? काय झालं? काय म्हणला? घरी नाही बाई, कुठं गेलाय? थांब मी आली. हे सर बाजूला बघ, तुझा नवरा नाही तर सर मला कुलूप लावून दे, मला दुसरी काम माहिती.
ऐका की मावशी, अहो ती येत्यालच आता.
येते ना माझी दोन अडीच तास झाले इथं बसली, एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं. ज्या पैशाने घर बांधलंय त्या घरात तुम्ही आईस के साथ राहताय, आमची काय सुरू. सर बाजूला, सर माग कुलूप लावून दे सर.
अहो ऐका की मावशी, बसा की येत्याला, अहो येत्याला, ऐका की, अहो येत्याला पाच मिनिटात.
अजिबात नाही सर, नाही नाही कुलूप लावायचंय सर. सर तुला बाहेर निघायचंय का डालू तुला आत? कुंडू का तिकडं काय बघतीय गई?
नको.
तिथं कोण आहे?
अहो मावशी ऐका की,
काय र? हा किती दिवस झालं बाहेर निघ, चल बाहेर निघ.
अयो नाही
काय केलंय पैशाचं? काय केलंय?
कर
फोन का उचलत नाही? फोन का उचलत नाही? फोन का उचलत नाही तू? किती किती वर्ष झाली फोन का उचलत नाही? काय ग तू काय म्हणलीस? घरात नाही म्हणली ना? थांब आली, थांब थांब ठेव. काय म्हणलीस तू? ही कोण आहे? पडद्याच्या नवऱ्याला लपवून झाकण टाकती या आणि वरन म्हणतीस वय नवरा घरात नाही. मी आलेली दोन अडीच तास झाले मला इथं खुळपून ठेवलंय. दुसरी मला काम धंदा आहे का नाही ती? काय करणार आहे तू पैशाचं?
नाही देतो की.
सगळ्यात तू खोटं का बोलली? घरात नाही का म्हणली? का म्हणली? आणि तू का फोन उचलला नाही माझा?
आणि ते पैसे जुळवा जुळव
पैसे घेताना मावशी म्हणला मी तुमच्या मुलागत आहे, मी प्रेमाने पैसे दिले लेकाच्या नात्याने, मला का फसावलं?
जुळवा जुळव झाली नाही पैशाची.
ती गाडी इकडे बोलवायची का? बघायचंय का तुझं?
नाही नाही
बोलू का?
नको अहो मावशी,
नाही नाही नको नको
करू का फोन?
मावशी ऐका की, चार लोक काय म्हणतील आता.
नाही नको नको.
चार लोक काय म्हणतील मग आपल्यापेक्षा वयस्कर माणसाला? कळलं नाही का कसं फसवावती? तुम्ही आता लबाड का बोलला माझ्या संग? दोघ तू घरात असून घरात नाही म्हणला आणि तू घरात असून हिनं तुला लपावला. तू पडद्याच्या माग का लपला?
तुमचा पैसा नाही काय केलं.
आता तुला काय केलं म्या? मग तू का पडद्याच्या मागे लपला?
नाही.
तुम्ही आला म्हणून पैसे सोडून
लय चीड आहे मला फोन न उचललेल्याची आणि घरात असून नाही म्हणलेल्याची. ए चला चला बाहेर निघा, मला कुलूप लावायचंय, टाइम आहे टाइम. नाही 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 तू घरात नव्हतास ना? तुझी बायको हे तोंड वर करून काय ग म्हणलीस की पैशाची सोय करायला गेलाय. चल बाहेर चल चल.
नाही ऐका की तुम्ही.
काय ऐकायचं नाही आणि काय नाही बाहेर हो. काय नाही ऐकायचं.
अहो मावशी ऐका की, शेजारी काय म्हणते
चार दिवसाची मुदत नाही, दोन दिवसाची मुदत नाही, कुलूप दोन दिवसांनी या.
ऐका की. आता नका डोक्याला हात लावून बसू. ज्यावेळेस पैशाचा विचार करायचा होता त्यावेळेस केला नाही, किती बी उदाळला.
काय मी एकट्यानंच उधाळला आहे तेव्हा, तू पण होतीच की त्याच्यात.
सांग सांगत होती पण मी तुम्हाला आधीच,
बरं ती नको मागच्या गोष्टीला उजाळा देऊ, ती राहू दे. आपलं चल कुठेतरी जाऊया, नाहीतरी असं कुलूप लावलेल्या दारात बसलेलं बघितल्यावर गावातली लोक काय म्हणतील.
ते आधीच विचार करायचा असतो.
जाऊ दे चल
अहो इकडं कुठं घेऊन चाललाय तुम्ही?
चल आता. हा एक आपला माणूस, त्यांच्याकडे जाऊया. त्यांना बी मी अड्ड्यावर असताना लय मदत केली, ते आपल्याला मदत करतील. चल मामा. अय मामा,
कोण आहे? का- काय रे सचिन?
अहो काय नाही, तुमच्याकडे काम होतं.
अरे आता म्हणलं पडावं, गेलो होतो ऊस तोडायला, ते आता ऊस तोडून आलो, एक ट्रायली भरली, म्हणलं थोडं झोपावं. काय काय भानगड, काय दोघं बी आलाय, काय निघालाय कुठं देवा बिवाला?
देवाला नाही काय नाही, घरी जरा किरकोळ वाद झाले, ते म्हाताऱ्यानं काढलंय बाहेर घराच्या.
वाद नका नका, म्हातारं तुझं नाही असं काही वाद करणार, कस काय काढलं बरं?
नाही झाला थोडासा वाद, त्यामुळं आता राहायला नाही घर, म्हणून म्हणलं तुमच्याकडे यावं.
हम्म, म्हणजे वडिलाची आणि तुझी भांडणं झाली.
हम्म
हम्म, घर नाही हा.
राहाया बी घर नाही, काम बी नाही, आता म्हणून कुठतरी काम बघावं.
नाही राहायला राहायला आहे आता हे घर काय आता हाय ही खोली मोकळीच, पण अं, कामाचं म्हणशील तर का आता ते ऑफिसात आणि ह्याच्यात माझ्याकडे काम नसते, ते जी पडेल ती कामं करतो मी.
आधी
आता मीच बघ की ऊस तोडतोय सकाळपासून, पहाटेचं जातोय ऊस तोडतोय आणि ऊस तोडून येतोय ना आपला खातोय मिळेल तरी पडतोय. जमल का तुम्हाला रानातलं काम जमल का काय बाबा?
जम
खुरपाय म्हणा, ऊस तोडाय म्हणा, जमलं तर मग काय करा मग.
जमावतो जमावतो काय बी करतो आता.
होय चालतंय मग, राहावं आजपासून इथं, मी आपलं राहीन तिकडं कोपटावरच.
हम्म. चाल
हा, आणि ते ठेकेदाराकडे जातो मी आणि विचारतो, जर म्हणला का नाही तर चला माझ्या बरोबर उद्यापासून ऊस तोडाय मग.
चालते
हा जमतं का पण रानातलं काय क- केलंय का नाही आतापर्यंत काम बिम काय?
हो.
आता जमावतो, सगळं जमते.
नाही जमत असेल तर मग नाही काय, आता तुम्ही थकून आलात चल.
अहो, घरी शेती आहे की आपल्या, सगळं जमतं आपल्याला.
नाही ती आहे की, बसा जरा शिक, मी येतो त्या ठेकेदाराला हे करून आणि हाताने करून खा, काय चहा पाणी पाहिजे असेल तर.
हम्म चल.
मी आलो ठेकेदाराला विचारून.
बर बर.
चल. घराची तर सोय झाली आता. जाऊ दे बाबा, कसं तरी देव पावल्यावर आणि आपलं मामाने घर दिलं या. आता कसं तरी तर राहाव्या थोडे दिवस. हा
आपल्याला पण काम जमतील का?
जमवायची तशीच मामा असते करायची थोडे दिवस. नाही इलाज आहे आता माझ्याकडे,
पडल ते काम करायला लागल तर.
करायचं आता काय पर्याय नाही.
आधीच सांगितलेलं ऐकलं असतं तर कशाला ही वेळ आली असती.
पटतंय तुझं मला सगळं, पण आता काय पर्याय नाही, करावं लागणार. ह्यात काय माझी एकट्याच चुकी नाही.
सचिन
हो.
बसा मामा.
अयो बस की तू बी.
नाही बसा.
हे बघ बाकीचं काय काम नाही मिळलं बाबा.
हम्म.
एक जणाला म्हणलं सालाने ठेवता का, तर ते म्हणलं घरातलीच माणसं भरपूर आहे ती, पण एक जोडीदार आहे तिकडे चाळीस गावचा, तर त्याच्याकडे मी दोन चार वर्ष काम करतोय. तर तो म्हणला आम्हाला बी गरज आहे, तर जाचाल का मग उद्यापासून ऊस तोडाय त्याच्याकडे?
जातो की.
हा
ऊस तोडाय होय.
हा मग आता काय मिळेल ते काम करावंच लागेल. एक तर आता घरातनं तुम्हाला बाहेर काढले, खाण्यापिण्याची पोटाची सोय झाली पाहिजे का नाही?
बरं असू द्या, ऊस तोडायचं तर ऊस तोडायचं, पण ती किती देतो म्हणला?
आणि नाही नाही ते म्हणला की दोघ जण आहेत, तर म्हणला कोयत्याला पाच पाच हजार रुपये उचल देतो.
पाच पाच हजारात काय तुझं मामा? कमीत कमी तिला पन्नास मला पन्नास, लाखभराची गरज होती आम्हाला.
बरं बघू मी बोलतो त्याला, बाबा त्यांना गरज आहे, फक्त काम प्रामाणिकपणानं करावं लागेल, सकाळ लवकर उठावं लागेल, लवकर जावं लागेल.
अहो करतो मामा, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
आता
त्याला काय ऊस तोडायचं नसतं. धडा धडा
अरे मी आता गडी असेल, मी सकाळी उठून स्वयंपाक करतोय, जातोय, तोडतोय, येतोय.
जा तुम्ही, करतो आम्ही त्याला काय.
हा हा मग उद्या माझ्या बरोबरच चला, मी तुम्हाला डायरेक्ट तिकडं फडातच नेतो.
हो
बर.
हा
चालतंय, हो हो चालतंय चालतंय, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. त्याला काय ऊस तर तोडायचा आहे.
चाल चालतंय चालतंय, सकाळी लवकर जायचं ना.
किती वाजता जायचं काय?
हं.
हा दिवस उगावला की जायचं, म्हणजे कसं होतं टन दोन टन दिवस उगूस तोपर्यंत आपलं होऊन जातो या. हा बर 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 चालतंय चालतंय, मी मग सांगून येतो त्यांना.
चालतंय, तोडू त्याला काय, ऊस तर तोडायचा आहे. तुम्ही बघा तिथं गेल्यावर.
हा तवर बघा काय चहा पाण्याचं ह्याचं काय केलं नाही दिसतंय मला.
आता
काय सुद्धा जमणार नाही, पण तुमचा तर अजून पण मीपणा जाईन.
Sachin ये चल बाबा, ये आता काय तुझ्यासाठी मला लांब पळावं लागतंय. अ शिवानंदा, अ इकडे या.
हो. हा.
ए काल तुम्हाला म्हणलो का नाही मी, या बघा जोड आणली या.
हा हा. आणली का?
हा आणली. आता उचली तर कसं काय करायचं?
बर. देतो त्यांना पाच पाच हजार रुपये.
पाच पाच हजार.
हा.
अहो ती म्हणत होती जरा जास्त उचल पाहिजे.
अहो तेवढा अवकात नाही आमची, पण पाच पाच हजार रुपये देतो तर लगेच कामाला लावा.
हा नाही कामाला लावतो की मग ऐका की दोन दिवस काम करतेली आणि मग त्यांना द्या जरा शिक वाढवून दहा दहा हजार रुपये तरी द्या.
हा. हा. चाल हो हो.
हा काय त्या दिवशी काल म्हणला दहा दहा हजार ना आज पाच पाच हजार रुपये वाढवून द्या, वीस एक वीस एक हजार म्हणलं तरी द्या.
हो. देतो देतो. चालते चालते. वा. हा हा, देतो देतो, लावा लगेच कामाला.
गरीब गरिबाची गरिबाची लेकरं ए लागार कामाला. होय शिवानंदा, त्यांना कोयता बियता द्या.
हो. हा, देतो देतो.
आता मी चाललोय दुसऱ्या फडावर.
चालते.
हा आणि जराशी का गरिबाची आहे ती लेकरं मग असं हा लय काम लावू नका.
हो, देतो. हो हो.
जाऊ का मग मी?
हो, जा चाल.
असलं काम होईल का आपल्याला?
करायचं
किती मोठे मोठे मोळे बांधले ते.
ते उचलून भराव्या बी लागते, त्या नुसत्या मोठ्या दिसते ते. आवर रे बांध,
अहो कुजले लागते हाताला,
उरक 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 पटापटा.
मला नाही जमत हे.
मला तरी कुठं जमत या, पण करावं लागतं या.
अहो नाही जमत मला.
कसं जमत नाही कर, होत नाही होत नाही नुसतं म्हणते या. भाव आल्यावर कसं जमत होतं? डिझेलला पैसे, गाडी मागितलं तर डिझेलला बी पैसे देते या. तिकडं बहिणी ऍडमिट झाली तर त्याच्या आधी तू बिल भरती या. आता कर गप.
तुम्ही नका माझ्यांची माप काढू, तुम्ही पण तुमच्या मित्रांवर लय पैसा उधळलाय. अख्ख्या हॉटेलचं बिल भरून आला. हा नको तिथं उधळपट्टी केली ना, आता मला सांगायला लागलाय वे. आला का तुमचा एकतरी मित्र इथं बघा दिसतोय का?
हे बघ, तुझी माझी उनी दुनी काढण्यात किंवा माझ्या मित्राची उनी दुनी काढण्यात काय अर्थ नाही. उधळपट्टी दोघांनी बी केली या. हे बघ, तू बी काय कमी नाही, मी बी काय कमी नाही. आणि त्याचं प्रायश्चित आता हे आपल्या दोघाला भोगायला लागतंय. हे बघ, मला काही काम जमत नाही आणि असलं काम करण्यापेक्षा ते रस्त्यावर भीक मागून खाल्लेलं परवडेल. तुला पैशाची किंमत कळली नाही त्यावेळेस मला बी पैशाची किंमत कळली नाही, आता पैशाची किंमत कळली या.
ओ ऐका की,
काय ग?
अहो मला नाही जमत हे.
अग मला तरी कुठं जमते या. मग माझ्या डोक्यात एक आलंय बघ, ही सगळे कामात दंगले या, पैसे घेतलेत मामानं, मामा आणि ती ठेकेदार बघल.
हम्म.
तू चल माझ्या माग.
बाई, नसती उधळपट्टी केली तर ही वेळ आली असती का आपल्या?
राहू दे ती, आता बोलायचं. चल, ताडा ताडा ताडा, मागणं येईल कोणतरी. पळ, चल लवकर पळ, पळ ना बाया, कोणतरी बघल, लवकर पळ.